हे बघा, हे मेसेज मेसेजमध्ये आपण आता जाऊया. हे बघा, अगस्तीला शॉपिंग पण करून आणलेली आहे. मेसेजमध्ये आम्ही गेलो होतो, तर त्याच्यासाठी ही पॅन्ट पण आणली. हे बघा, भारतामध्ये फक्त बड्डेच्याच वेळेस शॉपिंग होत असेल, हो की नाही? आणि इथे पाहिजे तेव्हा शॉपिंग, म्हणजे आता गरज आहे तर घ्या, गरज आहे तर घ्या. त्याला ते बाकीचे टाईट व्हायला लागलेत आणि मग मी ही घेतली. मग आता ही लीव्सची पॅन्ट आहे आणि याची किंमत किती आहे? तर याची किंमत आहे एकोणसत्तर डॉलर. या ठिकाणी दिसली. आणि हे अंडरवेअर आणलेत, अंडर गार्मेंट्स कॉटनचे, दिसलेत का? हे टी जे मॅक्समधून आणलेत. हे ओरिजिनल प्राईस याची खूप आहे. याची प्राईस आहे ओरिजिनल पंचेचाळीस डॉलर आणि आपल्याला टी जे मॅक्स मिळाले आणि आपल्याला हे मिळाले आहे टी जे मॅक्समध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईनला. दिसलेत? हे बघा, आणि अगदी प्युअर कॉटन आहे. हे टॉमी हिलफिगरचे आहेत, खूप छान ब्रँड आहे आणि प्युअर कॉटनचे आहेत. हे बघा, या ठिकाणी लिहिले कॉटन. अंडर गार्मेंट जे आहेत ते कॉटनचेच पाहिजेत, म्हणजे ॲलर्जी वगैरे होत नाही, हो की नाही? आणि ही पॅन्ट पण खूप छान आहे, स्ट्रेचेबल आहे. हे बघा, खूप ताणली जाते, दिसली? हे बघा, ही लीव्हची पॅन्ट आहे. तर हे घेतलं आहे आता त्याला. आणि अजून पाहिजे तर म्हटलं आता thanks giving येणार आहे तेव्हा मग डिस्काउंट असतो खूप अमेरिकेमध्ये, तर तेव्हा घे म्हटलं आता. तर हे घेतले आपण आता दोन गोष्टी त्याला.